एका सिग्नलवरती एक गरीब महिला, पदरात एक लहान मूल, डोळ्यात पाणी आणि करुणेची भावना. हे बघून आपलं मन हेलावतं आणि आपण तिच्या हातात 10 रुपये देतो. पण दुसऱ्या दिवशी दुसऱ्या सिग्नलवरती तीच महिला पुन्हा, ते दुसऱ्या मुलासह. मग ती आई आहे की कामगार? तुम्ही जे लोक गरीब समजता ती खरं तर एक इंडस्ट्री आहे, beggarmafia. तर आजच्या भागात आपण जाणून घेऊ की beggarmafia म्हणजे नेमकं काय आणि ते काम कसं करतं. नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघताय SquareMarathi. मित्रांनो, ट्रॅफिक सिग्नल, रेल्वे स्टेशन, मंदिरं, घाट ही बेगर माफियाची कमाईची मुख्य ठिकाणं. त्यांचे झोन हे विभागले जातात. प्रत्येक झोनवरती एक हँडलर असतो. काम करण्यासाठी दररोजचे पैसे म्हणजेच रेंट किंवा हप्ता त्यांना द्यायला लागतो. अपंग, वृद्ध, महिला, लहान मुलं हे सगळं टार्गेटेड सिंपती मार्केटिंग. भीक ही गरज नसून कमाईचं साधन बनवली गेलेली आहे. 2011च्या जनगणनेनुसार भारतात 4 लाखांपेक्षा जास्त लोक हे भीक मागतात. पण अनेक NGOच्या मते हे आकडे 10 लाखांपेक्षा जास्त असू शकतात. दिल्ली, मुंबई, पुणे, कोलकाता, हैदराबाद इथंही एक माफिया प्रणाली झालेली आहे. 2016च्या रिपोर्टनुसार मुंबईत भीक मागण्याचं वार्षिक मार्केट हे 180 कोटी रुपये इतकं होतं. इतकंच नाही तर मुंबईत कित्येक भिकारी हे कोट्याधीश आहेत. भारत जैन हा जगातला सर्वात श्रीमंत भिकारी म्हणून ओळखला जातो. त्याची संपूर्ण संपत्ती ही जवळजवळ 7.5 कोटी रुपये इतकी आणि ही सर्व संपत्ती त्याने भीक मागून कमवली असल्याचं सांगितलं जातं. त्याच्याकडे मुंबईत अनेक मालमत्ता आहेत, ज्यामध्ये 1 कोटी 40 लाख किमतीचे 2 फ्लॅट त्यांचा समावेश होतो आणि त्याच्या ठाण्यातल्या 2 दुकानांमधून तो भाड्याने उत्पन्न सुद्धा मिळवतो. त्याचप्रमाणे मुंबई आणि देशात असे कित्येक भीक मागणारे आहेत जे महिना कमीत कमी 50 ते 60 हजार रुपये कमवतात. कृष्णकुमार गीते, सरवतिया देवी, संभाजी काळे, लक्ष्मीदास हे जगातले सर्वात श्रीमंत भिकारी म्हणून ओळखले जातात. बेगर माफियाची काही उदाहरणं बघायचीच झाली तर 2019 साली रेल्वे पोलिसांनी हैदराबाद स्टेशनवरती एक रेस्क्यू ऑपरेशन केलं होतं, जिथं सापडलेली लहान मुलं दररोज सकाळी कलेक्शनसाठी पाठवल्या जायची. मुलांना अन्न नाही, कपडे नाहीत. एक महिला त्यांना रोज स्टेशन बाहेर थांबून पैसे गोळा करायची. त्यातली एक मुलगी ही 7 वर्षाची होती आणि ती 3 महिन्यांपासून तिच्या आईपासून दूर होती. लहान लेकरांच्या हातात कटोरे नाही तर पुस्तकं असावं, पण समाज त्यांच्या हातांना भीक देतोय. हे कितपत योग्य आहे? एका पत्रकारांना अंडरकव्हर जाऊन पाहिलं. जे भिकारी अपंग वाटत होते ते संध्याकाळी पूर्णपणे चालताना दिसले. त्यांचं अपंगपण हे बनावट होतं. फोल्डिंग स्टिक्स, डोक्यावरती पट्टी, बनावट पाय, कुबड्या, हाताला पट्टी हे सर्व प्रॉप्स त्यांनी वापरलेले होते. एका सामान्य भिकाऱ्याची दिवसाची कमाई ही जवळजवळ 1,500 ते 2,000 रुपये इतकी असते. 2021 मध्ये पुण्यात एका व्यक्तीला अटक झाली. तो दररोज 20 भिकाऱ्यांकडून पैसे वसूल करायचा. सकाळी झोन ठरवून देणे, संध्याकाळी पैसे जमा करणे. जर कोणी कमी कमवत असेल तर त्याला मारहाण केली जायची. तो माणूस माफिया होता आणि त्याचे सैनिक होते हे भीक मागणारे.
कित्येकदा अनेक महिलांना जबरदस्तीने रस्त्यावरती बसवलं जातं. काहींना चक्क परकीय मुलं देऊन त्यांना आई म्हणून दाखवले जातं. ती मुलं बऱ्याच वेळा ड्रग्ज दिलेली असतात, त्यामुळे रडत सुद्धा नाहीत, पण ती खरं तर अर्धवट बेशुद्ध असतात. एका NGOच्या रिपोर्टनुसार यातल्या 40% महिलांना वेश्या व्यवसायात ढकललं जातं. लखनौमधल्या 4 बोगस भिकाऱ्यांकडून 80,000 रुपये रोख सापडले होते. त्यांच्याकडे बँकेचं पासबुक, सोनं, स्मार्टफोन होते. एका व्यक्तीने तर 2 फ्लॅट घेतले होते फक्त कमाई साठवण्यासाठी. मग आता हे सगळं चालतं तरी कसं? तर सरकारी अधिकारी काही वेळा लाच घेऊन दुर्लक्ष करतात, काही वेळा NGO आणि सरकारने मदत जरी केली तरी हे लोक परत जातात, कारण ते पैसे कमवत असतात. 2018 साली दिल्ली उच्च न्यायालयाने भीक मागणं हा गुन्हा नाही असं जाहीर केलं, पण त्याने माफिया संपला का? तर नाही. मग हे सगळं थांबू तरी कसं काय शकतं? तर मुळात स्वतः भीक देणं आधी थांबवा. अन्न, पाणी, वस्त्र द्या. संशयास्पद लहान मुलांना चाइल्ड लाईन म्हणजे 1098 याच्यावरती लगेच कॉल करा. स्थानिक NGOशी संपर्क करा. आपल्या मित्रांना, घरच्यांना ही माहिती सांगा, कारण ही मदत नाही तर हा गुन्हेगारांना फंड आहे. मित्रांनो, दया करणं सोपं आहे, पण शहाणपणानं वागणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, पोटाची भूक आणि मजबुरी ही माणसाला भीक मागायला लावते. पण जर ती भूक बनावट असेल तर, जर ती मजबुरी पाळीव बनली असेल तर आपण त्या पद्धतीला खतपाणी घालतोय. समाज म्हणून आपल्या जबाबदारी आहेत. भीक न देण्याचा अर्थ कठोर होणे असा नाही, तर योग्य मार्गाने मदत करणं गरजेचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.